आपल्या सिस्टीमला. आणि हे सर्व काही मी शक्य करू शकते माझ्या ग्रेट कोचेसमुळे, ज्यांनी मला ही जर्नी दाखवली. आणि मी खरंच सांगते, मी प्राऊड फील करते की मी आज या जर्नीमध्ये आहे. आणि आपल्याला कठीणाई प्रत्येक महिन्यात, प्रत्येक आठवड्यात येणार आहे, पण त्याला आपल्याला सामोरं जायचं आहे. मला आलं नाही आहे, म्हणजे अडचणी आल्या नाही आहे असं कधीच झालं नाही आहे. पण मी थोड्या थोड्या सगळ्या गोष्टी माझ्या कोचेसला सांगितल्या आणि त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला. आज मी इथे बोलू शकत आहे ते फक्त कोचेसमुळे. आणि मी एक सांगू शकते, मी बाय एज्युकेशन एक सिव्हिल इंजिनियर आहे आणि 3 वर्षापासून मी फक्त मुलांमध्ये बिझी आहे. माझी एक 3 वर्षाची मुलगी आहे, ती मी घरी सोडून आली आहे. हा 13 महिन्याचा आहे, म्हणून मी आज याला घेऊन आलेली आहे. आणि यांचे वडील, तुमच्या माहितीसाठी सांगून ठेवते, ते सौदी अरेबिया अल्जुबैर सिटीमध्ये केमिकल इंजिनियर.